वैभ्या, माणसाने जरा वर बघावं, कुणीतरी बसले.
मीने, आता कपडे धुवायचे सोडून वरती काय बघायचं?
आता ते पण मीच सांगायचं काय?
मीने, तू सांगितलं नाही तर मला कळणार कसं?
वैभ्या, कुणासाठी तरी महत्वाची कामं सोडून आलोय, माणसाला कळायला पाहिजे.
मग आधी काम करायचं ना. कुणी सांगितलं होतं इथे यायला?
काम तर रोजच असतात, पण
पण पण काय ग मीने?
वैभ्या, वरच्या झाडाकडे ये, मग सांगतो पण काय ते.
मीने.